आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील बिरेवाडी ग्रामस्थांसाठी सावधान करणारी बातमी समोर आली आहे. भरदिवसा बिबट्यानं चरत असलेल्या शेळीवर हल्ला करत ठार केल्याची घटना सोमवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. काही दिवसांपूर्वीही बिबट्यानं हल्ला करत शेळीचा फडशा पाडला होता. मात्र पुन्हा बिबट्यानं हल्ला करत शेळीचा फडशा पाडल्यामुळे बिरेवाडीत मोठी घबराट पसरली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून परिसरामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. तसेच पाळीव प्राण्यांवर हल्ले करत शेतकऱ्यांचं नुकसान करताय. बिबट्याच्या हल्ल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. बिरेवाडीतील 2 नंबरच्या पाझर तलावाजवळ गोरक्षनाथ पांडुरंग सागर हे शेतकरी राहत आहेत. सोमवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास गोरक्षनाथ सागर यांनी पाझर तलावाजवळ शेळ्या चारण्यासाठी सोडलेल्या होत्या. त्यावेळी अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्यानं कळपातील एका शेळीवर थेट झडप घालत जागीच ठार केलं. जवळपासच असलेल्या नागरिकांनी मोठमोठ्याने आरडाओरड केला. त्यानंतर बिबट्यानं तेथून धूम ठोकली. भर दिवसा बिबट्याच्या या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. वन विभागानं तातडीने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. DSNews 24साठी अश्विनी पुरी, बिरेवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.